अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना उत्तमाचं आरोग्य लाभू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्याला काही विरोधक असतात. बघा, ऑफिसमध्ये असतात, शेजारी असतात, पाहुण्यांच्यात असतात, आजूबाजूला असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोण नाही कोण विरोधक हा असतोच. आणि हा विरोधक ज्या वेळेला आपल्याला खूप नाहक असा त्रास देत असतो त्यावेळेला आपल्या आयुष्यातलं किंवा आपल्या घरच्यांचं वातावरण पूर्ण बिघडून जातं. आणि मग आपण सतत वारंवार काही ना काही आपल्या आयुष्यामध्ये घडत वाईट घडत असतं. त्यावेळेला आपल्याला अशा विरोधकाला शांत करण्यासाठी, मग तो विरोधक कोणी असू दे, शेजारचा, संबंधित, नात्यातला, पाहुण्यातला, ऑफिसमधला, कोणी असू दे, त्या विरोधकाला शांत करण्यासाठी आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय तुम्हाला अगदी साधा सोपा घरच्या वस्तूपासून आहे. तर असा विरोधक आपला जो आहे तो आपल्याला नक्कीच माहिती असतो. कसा माहिती असतो बघा, आपल्या पाठीमागे कट कारस्थानं करणारा किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतणारा विरोधक आपल्याला नक्कीच लक्षात येत असतो. आपलं चांगलं झालेलं, आपलं व्यवस्थित चाललेलं बऱ्याच लोकांना आता कलियुगामध्ये चांगलं वाटत नाही किंवा बघवत नसतं, म्हणून आपले विरोधक खूप झालेले असतात. तर अशा विरोधकासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र एकवीस दिवस सलग उपाय करायचा आहे. जेवढे मी उपाय सांगते तेवढे शक्यतो एकवीस एक्केचाळीस दिवस करत जा. जर फरक नाही पडला तर परत ते एकवीस दिवस करा, तुम्हाला त्याचा फरक पडल्याशिवाय राहणार नाही. आता हा उपाय अतिशय प्रभावशाली उपाय, नक्की करा. काय करायचं बघा, सात लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या वाळलेल्या, त्याला देठ असावा, शेंडा असावा, न किडलेल्या न खराब झालेल्या लाल भडक अशा सात मिरच्या घ्यायच्या. आणि आपल्या गोऱ्या किंवा जे विस्तव असतो, कापूर घाला, त्याचा विस्तव करा, चालेल. तुमच्याजवळ जर लाकडं असतील तर त्याचा कुठल्याही प्रकारचा विस्तव करा किंवा कापूर जाळा, चालेल. एक मिरची उजव्या हातामध्ये घ्यायची, मिरची घ्यायची आणि त्या मिरचीवरती मंत्र म्हणायचा. कोणता? ओम चिमी चिमी स्वाहा. आता तुम्ही म्हणाल अरे ह्या मंत्रानंच होतं का? शंभर टक्के होतं, ह्या मंत्रानं फरक पडतोच. तुम्ही उपाय करून बघा, शंका घेऊ नका, विश्वासानं करा, फरक पडणार. शंका घेऊन केलेली कुठलीही वस्तू किंवा गोष्ट आपल्याला मिळत नाही, त्यामुळे तुम्ही निशंका घेता अगदी प्रामाणिकपणे हा उपाय श्रद्धेनं केला तर तुम्हाला फरक पडणार.
पहिली मिरची घेतली, उजव्या हातात घेतली, त्या मिरचीकडे बघायचं, विरोधकाचं नाव घ्यायचं, ओम चिमी चिमी स्वाहा म्हणायचं आणि त्या कापूर जो पेटवलेला असतो, गोवरी पेटवलेला विस्तव असतो त्यावरती टाकायचं. दुसरी मिरची परत उजव्या हातामध्ये घ्यायची, विरोधकाचं नाव घ्यायचं आणि त्यावरती परत ओम चिमी चिमी स्वाहा म्हणायचं आणि परत ते विस्तवावर टाकायची. तिसरी मिरची घ्यायची, विरोधकाचं नाव घ्यायचं, ओम चिमी चिमी स्वाहा म्हणायचं आणि त्या विस्तवावर टाकायचं. असं सातही मिरच्यावरती एक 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 घेत सात वेळा चिम ओम चिमी चिमी स्वाहाचा मंत्र म्हणायचा आणि विस्तवावरती टाकायचं. एका वेळी एकाच विरोधकाचं नाव घ्यायचं आणि हा उपाय करायचा. आता तुम्हाला मिरचीचा उपाय शक्य नसेल तर तुम्ही पाण्याच्या ग्लासवरती हा उपाय करू शकता. एक काचेचा पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा, ते डाव्या हातावरती ठेवायचा, असा उजवा हात त्याच्यावरती झाकायचा, त्या पाण्याच्या ग्लासकडे बघत विरोधकाचं नाव घ्यायचं आणि सात वेळा ओम चिमी चिमी स्वाहा, ओम चिमी चिमी स्वाहा, ओम चिमी चिमी स्वाहा असं सात वेळा त्या ग्लासकडे बघत म्हणायचं आणि ते पाणी तुम्ही विरोधकाचं नाव घेऊन प्यायचं. असं एकवीस दिवस ह्या ग्लासचाही उपाय करा. समजा तुम्हाला ग्लासचा नको असेल तर एकवीस दिवस दररोज सात मिरचीचा हा उपाय करायचा. आता ह्या मिरच्या ज्या तुम्ही विस्तवावर टाकतात ते नंतर तुम्ही डस्टबिनमध्ये किंवा एका झाडाच्या बुंद्यामध्ये जिथं तुमचा पाय पडणार नाही तिथं टाकला तरी चालेल. पण अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. जस जसं तुम्ही हा उपाय करत जाल तस तसं तुमचे विरोधक शांत होतील. ते तुमच्याबद्दल कारनामे करत असतील तर ते सगळे कारनामे ते बंद करतील. एवढा पॉवरफुल, एक हजार एक टक्के पॉवरफुल हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की उद्यापासून करू शकता, कुठल्याही दिवसापासून करू शकता. ह्याच वारी सुरू करा, त्याच वारी सुरू करा नाही, उद्या ज्या दिवशी व्हिडिओ बघाल त्या दिवशीच्या पासून करू शकता. दिवसातून कधीही कुठेही बसून, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून बेडरूममध्ये बसा, किचनमध्ये बसा, हॉलमध्ये बसा, जिथं तुम्हाला शांत वाटतं अशा ठिकाणी बसून तुम्ही दिवसातून कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यानंतर एकवीस दिवसात तुम्हाला फरक पडणार. एवढा पॉवरफुल हा उपाय, नक्की उपाय करा. उपाय केल्यानंतर तुम्हाला फरक पडतो की नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला माहिती आहे हा खात्रीशीर उपाय आहे, त्यामुळं करा, श्रद्धेनं करा, विश्वासानं करा, त्याचा फायदा होणार. आणि उपायाला शेअर करत असताना हा व्हिडिओ शेअर करतात तेव्हा तुमचे मित्र, नातेवाईक, शेजारी, संबंधित या कोणाला नाही कोणाला ह्याचा उपयोग आहे होईल. कारण तुमचे मित्र असतील चांगले आणि त्यांना विरोधक असतील, त्यांना त्रास होत असेल आणि तुम्ही व्हिडिओ पाठवला, त्यांनी हा उपाय केला तर त्यांचे विरोधक त्यांच्याबद्दल शांत होतील आणि ते जे तुमचे मित्र तुमच्याकडून व्हिडिओ ऐकून घेतलेले असतात ते तुम्हाला खूप चांगले आशीर्वाद देतील, त्यांचा आत्मा आशीर्वाद देईल, त्याचं फळ तुम्हाला सुद्धा मिळेल. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे विरोधक जे आहेत ते सगळे शांत झालेले असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.